नमस्कार मित्रांनो, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर मित्रांनो आज आहे माझ्यासोबत सुमित, बघू शकता नेहमीप्रमाणे असतोच आपल्यासोबत. तर आज जाणार आपण जीवदानीला, म्हणजे मागच्या वेळेला आपण गेलो होतो ते बघितलं असेल ब्लॉग, पण आज पुन्हा जाणार आहे. आणि हा आपला ब्लॉग नेहमी लास्टपर्यंत बघा. तर चला मग जाऊया. तर मित्रांनो आलो आता जीवदानी मंदिर जवळ, बघू शकता खाली, आणि हा खालचा आजूचा बाजूचा परिसर आहे बघू शकता. तर आता आपल्याला जायचं वरती तिकडे बघू शकता, आणि आपण जाणार वरती. तर चला व्हिडिओ आपला लास्टपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो आला आता आतमध्ये, आणि आतमध्ये आता सीडी चढायच्यात. तब्बल बाराशेच्या वरती सीड्या आहेत. तुम्हाला साईडला स्टॉल स्टॉल पण दिसतील, तुम्हाला काय घ्यायचं घेऊ शकता. तर आता आपल्या यायचं वरती, आणि वरती बघूया आपलं दर्शन पण घ्यायचं आहे. तर तुम्हाला पूर्ण डिटेल देत राहणार आहे, तर व्हिडिओ आपला लास्टपर्यंत बघत राहा. आता दीडशे सीड्या झाल्या आहेत पूर्ण आता आमच्या, आणि अजून खूप बाकी आहेत, खूप म्हणजे खूपच बाकी आहेत. तर आपल्याला चढायचं वरती. संडे पण त्याच्यामुळे गर्दी पण बघायला भेटेल, बघू शकता. एका वर्षानंतर येतोय आम्ही इकडे दर्शनासाठी. तब्बल आम्ही तीनशे सीड्या पार केलेल्या आहेत, बघू शकता तिकडे. आणि अजून चढायचं आपल्याला बाराशेपर्यंत पोहोचायचं आहे. आणि आज संडे पण आहे, त्याच्यामुळे गर्दी पण पाहायला मिळते थोडी. तर मित्रांनो अर्धी सिटी पार झाली आणि आम्ही शॉर्टकट धरले, तर आता थोडे राहिले. तर व्हिडिओ बघत राहा आपल्याला आजपर्यंत. बघू शकता आजूबाजूचा परिसर केवढी छान वाटतोय, हा पूर्ण विरार परिसर बघू शकता. मित्रांनो आलो आता अर्धी सिटी पार झाले आणि थोडंच राहिलं आहे, आणि दम एवढा लागला ना बापरे. अरे खूप दिवसांना चाललो एवढा जास्त, त्यामुळे थोडा दम पण लागतो. आणि सुमित पाणी प्यायला लागलाय, कैसा लगा सुमित चढके?
बहुत अच्छा लगा सर, अभी थकान तो हुई नहीं आज मेरे को।
ठीक है।
इतना स्टेमिना है मेरा जो।
आणि आम्ही आणि आम्ही नॉनस्टॉपमध्ये चढलो आहे, नॉनस्टॉप, थोडं बसलं पण नाही काय नाही. आणि आता थोडा आराम करतोय आणि त्यानंतर परत चढायचं आहे, हो का. तर मी तर वरती पण खूप गर्दी आहे, कारण की आवाज येतो वरती त्यांचा की सारखं सा चला चला म्हणता आणि खूप गर्दी असेल वरती, त्या आवाजावरून समजते. बघू आता वरती गेला समजेल. तर मित्रांनो आता फायनली आलो आपण वरती, आणि वरती थोड्याच वेळात आपलं दर्शन होणार आहे. सो पहिला आता आतमध्ये आलो आहे आणि इथं दिले मंदिराकडे जाण्याकडे मार्ग, तर आपण आता पुढे जाणार आहोत. फायनली आलो आहे आणि बारा ते चाळीस सीड्या झाल्या तिथे बघा. फायनली आलो आता मंदिराकडे जवळच आले, पुढे दर्शन थोड्या वेळात होणार आहे. तर व्हिडिओ आपला लास्टपर्यंत बघत राहा, एन्जॉय करा आणि माझ्यासोबत पण दर्शन घ्या तुम्ही. तर फायनल सीड्या आहेत ह्या, त्यानंतर आपल्याला दर्शन भेटणार आहे. सो आवाज पण येईल तसे तुम्हाला.
क्या तेरे कैमरे को
अच्छा नहीं हो रहा
चेंज कर दे। देखो इतना कमा रहा है भाई, कमा कैसे रहा है?
कर रहा.
कौन?
तर मित्रांनो कसा आवडला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि कसं वाटलं, दर्शन भेटलं असेल तुम्हाला तर नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया नवीन ब्लॉगसोबत काहीतरी नवीन. तर बाय.